Garjana news Marathi.
मालेगाव येथील आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक व परिसर सुशोभीकरण करण्यात यावे या मागणीकरिता आंदोलन करण्यात आले. मालेगाव महानगरपालिकेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक व परिसर सुशोभीकरण करण्यात यावे अशी मागणी गेल्या अनेक वर्षांपासून समितीच्या माध्यमातून शिवप्रेमी करत आहेत. परंतु आजतागायत सुशोभीकरण झाले नसून त्याविरोधात समितीच्या वतीने शिवतीर्थ येथे आज दुसऱ्यांदा आंदोलन करण्यात आले. मालेगाव महानगरपालिकेच्या वतीने सन्माननीय पालकमंत्री महोदय नामदार दादाभाऊ भुसे साहेब यांच्या हस्ते दिनांक 19 फेब्रुवारी 2022 व दिनांक 11 एप्रिल 2023 रोजी शिवतीर्थ परिसराच्या सुशोभीकरणासाठी भूमिपूजन सोहळा संपन्न झाला होता. परंतु आजपर्यंत सदर काम सुरू झाले नाही. त्यामुळे शिवप्रेमीमध्ये प्रचंड संताप निर्माण झालेला आहे. आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती व मालेगावातील शिवप्रेमी नागरिकांच्या वतीने दिनांक 7 फेब्रुवारी 2023 रोजी शिवतीर्थावर लाक्षणिक उपोषण करून शिवतीर्थ सुशोभीकरणाची मागणी करण्यात आली होती. त्यावेळी मनपा प्रशासनाने आश्वासन दिले होते की तात्काळ काम सुरू केले जाईल, परंतु आजपर्यंत मनपा प्रशासनाने शिवतीर्थ सुशोभीकरणाचे काम सुरू केले नाही. त्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो अशी भूमिका आंदोलक वक्त्यांनी आपल्या भाषणात बोलून दाखविली. दोन वेळा भूमिपूजन करून देखील सुशोभीकरणाचे काम सुरू झाले नाही, त्याबद्दल पालकमंत्री नामदार दादाभाऊ भुसे साहेब यांनी मालेगावच्या जनतेची माफी मागावी अशी मागणी निखिल पवार यांनी यावेळी केली. शिवतीर्थ परिसराच्या सुशोभीकरणाचा आराखडा तयार करण्यात यावा, त्यावर शिवप्रेमी संघटनांची संमती घेण्यात यावी. शिवतीर्थ परिसरातील सर्व विद्युत तारांचे अंडरग्राउंडीकरण करण्यात यावे. या संपूर्ण परिसरात कोणताही बॅनर लावण्यात येऊ नये, यासाठी संपूर्ण परिसर व बॅनर झोन म्हणून घोषित करावा. संपूर्ण परिसराचे काँक्रिटीकरण करण्यात यावे. शिवतीर्थ परिसराला आकर्षक रोषणाई करण्यात येऊन इतिहासाला साजेल असा शिवतीर्थ सुशोभीकरण करावे अशी मागणी आजच्या धरणे आंदोलनाप्रसंगी करण्यात आली. आंदोलनस्थळी भेट देऊन मनपा प्रशासनातर्फे उपायुक्त राजेंद्र फातले, शहर अभियंता कैलास बच्छाव, सहाय्यक आयुक्त सचिन महाले यांनी 26 जानेवारीपर्यंत काम सुरू करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. शिवजयंती उत्सव समिती, सार्वजनिक नागरिक सुविधा समिती, मध्यवर्ती गणेश उत्सव समिती, वंचित बहुजन आघाडी, 12 बलुतेदार मित्रमंडळ, महात्मा फुले बहुजन आघाडी, शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान, लोकशाही धडक मोर्चा, अखिल भारतीय मराठा महासंघ, अखिल भारतीय समता परिषद आदी संघटनांनी आंदोलनाला पाठिंबा दिला.
निखिल पवार, देवा पाटील, रामदास बोरसे, विवेक वारुडे, भरत पाटील, कैलास शर्मा, जितेंद्र देसले, गुलाब पगारे, कैलास तिसगे, शेखर पगार, निलेश जगताप, भारत म्हसदे, दिनेश पाटील, क्रांती पाटील, दीपक पाटील, सुशांत कुलकर्णी, जगदीश खैरनार, धर्माअण्णा भामरे, संभाजी बच्छाव, योगेश पाटील, प्रशांत जाधव, तुषार पाटील, भैया हिरे, राजेश सूर्यवंशी, विजय जाधव, नंदकुमार सावंत, दीपक पवार, संदीप मोरे, अक्षय पवार, नारायण राजपूत, दादाजी हिरे, उमेश उचित, संजय साबळे, राम गवडी, कपिल डांगचे, हरीश ठाकूर, अमन परदेशी, UR Patil, Shravan Vetal, Kashinath Sonawane, Samadhan Kadam, doctor Santosh Patil, Sunil Sonawane, Vijay Pawar, Yawar Ali, Harish More, Dinesh Thackeray, Ramdas Bachhav, Chetan Dhivare, Rajendra Patil, Pramod Gangurde, Chetan Aseri, Tushar Chhajed, Deepak Kadam, Sagar Pawar, Amol Nikam, Bhagyesh Vaidya, Umesh Brahmankar, Sameer Sonawane, Sandeep Abhonkar, Chaitanya Deore, Haridada Nikam, Karan Bhosale, Jagdish Sable, Bhushan Bachhav, Siddharth Ahire, Rajendra Pawar, Vinod Jagtap व मोठ्या प्रमाणावर शिवप्रेमी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
शिवाजी महाराजांच्या पवित्र स्मारकावरून प्रथमतः सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. शिवतीर्थ सुशोभीकरण झालं पाहिजे या मागणीसाठी मालेगाव शहरातील तमाम शिवप्रेमी नागरिक
वंदना करतो आणि आदरणीय मंच तसेच मंचावर उपस्थित सामाजिक कार्यकर्ते, विधायक संघर्ष समितीचे पदाधिकारी यांनी जो आज कार्यक्रम आयोजित केला आहे हा आगळा वेगळा नसून हा एक नोंद करण्यासारखा कार्यक्रम आहे. नोंद याच्यासाठी की वेळोवेळी या कार्यक्रमासाठी अग्रभागी सिंहाचा वाटा म्हणून सर्व सामाजिक संघटना व कार्यकर्ते एकत्र येतात, परंतु शासनाला झोप आलेली आहे. बंधूंनो, बऱ्याच व्यक्तींनी या मालेगाव शहरातील इतिहास सांगितला आणि निखिल भाऊंनी तर सर्व पंचनामाच करून टाकला. PM करायची गरजच नाही, पंचनाम्यामध्येच PM होऊन गेलं. सत्यम शिवम सुंदरम शिवाय जीवन सुंदर होऊ शकत नाही. हे जर सांगायची वेळ आज या मितीला येऊन ठेपली तर मला असं वाटतं, मनुष्य हा प्रकृतीने आंधळा जरी असला तो विचाराने डोळस असला पाहिजे. प्रकृतीने आंधळा जरी असला तरी तो विचाराने डोळस असला पाहिजे.
कूटनीती आणि कट कारस्थान करून जर राजकारण केलं जात असेल तर मी म्हणतो महाभारत घडल्याशिवाय राहणार नाही. कट कारस्थान केलं जातं. मालेगावच्या समस्येवरती जेव्हा जेव्हा सामाजिक संघटना, जेव्हा जेव्हा मंडळ, जेव्हा जेव्हा अनेक विषय येतात त्या विषयावरती पहिले कट कारस्थान होतं आणि मग ते मार्गी लावलं जातं. मला कळत का नाही? सर्वसामान्याची मागणी, कोणाची व्यक्तिशः मागणी नाही. स्वराज्य मिळवण्यासाठी देहाचा नाही साऱ्या आयुष्याचा त्याग करलेले छत्रपती शिवराय यांच्याबरोबर बाळा बलुतेदार जे होते त्यांनी आपलं देह अवसान केलं आणि ह्या राज्याला स्वराज्य मिळवून दिलं. आणि त्या स्वराज्य मिळवून देणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या सुशोभीकरणासाठी जर आंदोलन करावं लागत असेल आणि त्याला 3 वर्ष प्रतीक्षा करत लावावे, याच्यापेक्षा लज्जा पद्धत आणि खेदजनक कुठलीही गोष्ट नाही असं मला वाटतं. आता निखिल भाऊंनी सांगितलं का कुठलंही काम करताना त्याचा प्रचार केला जातो, बॅनर लावला जातो, जरूर लावलं पाहिजे. कारण काय आहे, त्यातलं एक मर्म मी सांगतो, माल बोकस और पॅकिंग आकर्षक. माल बोकस आहे पण पॅकिंग आकर्षक, लोकांना पॅकिंग आकर्षक वाटतं. लग्नात आपण जातो ना, एवढं एवढं काहीतरी प्रेझेंट असतं पण त्याची पॅकिंग फार मोठी असते आणि त्या पॅकिंगकडेच लोक पाहतात, अरे काहीतरी यांनी वेगळं आणलं, पण उघडलं तर त्याच्यामध्ये एखादं घड्याळ निघतं किंवा एखादं नादुरुस्त सामान निघतं आणि तो नवरदेव बी खुश होतो, नवरी बी खुश होते आणि नवरदेवचा बाप तर जास्तच खुश होतो, फार खुश होतो तो. काय मना पोऱ्याले काहीतरी भेटी गे आणि मना पोऱ्याला माल मन लगन म्हणा अमका अमका वरण त्यांनी असं दिलं, घेणे देणं काही नाही. आता अलीकडे तर असं हे जेवण करून लोक निघून जातात, आहेर कोणी टाकतच नाही, आहेर कोणी टाकतच नाही. तशी पद्धत झाली या मालेगावची. या मालेगावला दर्जाच नाही, कामाला दर्जा नाही. ते काम उखडो या तुटो या फुटो, अहो जनता जागृत नाही, जनता झोपी गेलेली आहे. जनताला जागृत करण्यासाठी आम्हाला अहोरात्र प्रयत्न करावा लागतो. सर्व थरातून लूट चालू आहे, वीज कंपनी लूट करते, महानगरपालिका लूट करते. मी म्हणतो यांना काय पुरत नाही. साधा वॉटर गॅसचा ठेका, त्याची मुदत संपली तरी तो परत दिला जातो बेमुदतीत, त्यातलं कुठलंही स्टँडर्ड निघत नाही, काय नाही, सर्व मनमानी कारोबार चालू आहे. तेरी भी चूप मेरे भी चूप. कारण की वरून जो अधिकारी येतो ना, तो येतो खाली हातात घेऊन जातो, भरेल हाताने जातो. कारण की तो भरभरून देऊन येतो, तो आकडा फार मोठा असतो.
ज्याचं आपण शब्दात वर्णन करू शकत नाही. आणि मग ते आकडा तो मिळवण्यासाठी मन आहे ना, पहिले बाटेगे तो फिर लुटेगे, पहिले तो वाटून येतो आणि मग लुटतो. आपल्याला नवीन विषय काही वाटायला गरज नाही. आता निखिल भाऊंनी सांगितलं, IAS दर्जाचे अधिकारी का मिळत नाही? ते चालत नाही हो. ते काही देणार नाही तर तुम्ही कसं काय त्यांना आणणार? आम्हाला फायदा पाहिजे, वायदा नको, फायदा पाहिजे. कुठे किती फायदा आहे, किती टक्केवारी आहे?
दोघी तिघींनी मिळून लुटलं होतं. त्या पद्धतीने वॉटर गेट्स कंपनी स्वतः मालेगाव शहराचे लोकप्रतिनिधी घेतील आणि लुटतील अशी भीती आहे. त्यामुळे या महापालिका प्रशासनाला सांगेल, डब्यात पडलेल्या नव्या गाड्या ज्या गाड्या सडतायत, मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन पंचनामा केला होता, त्या गाड्या बाहेर काढाव्या, स्वतः महापालिकेने ते चालवावं, महापालिके क्षेत्रातल्या तरुणांना रोजगार द्यावा. काही गरज नाही ते कोणाला ठेका देण्याची. जर महापालिकेने जर तो स्ट्रिक्टली चालवला तर महापालिकेकडे तेवढी साधन सामग्री आहे, तेवढ्या गाड्या आहेत, तेवढे वॉटर टँक आहेत, सगळं आहे. परंतु या ठिकाणी फक्त आणि फक्त मलिदा, हा ज्या गाड्या आपण त्या ठेकेदाराकडे दिल्या त्या ताब्यात घेतल्या पाहिजे, त्याच्या गाड्या पण आपल्याला ताब्यात घ्यायच्या आहेत. परंतु महापालिका प्रशासन आणि त्या ठिकाणी जे राजकीय पुढारी आपलं ताक धरून बसलेत तो कुठेतरी कट कारस्थान करतायत, कुठेतरी मलिदा लाटण्याचा हा प्रकार आहे. म्हणून येणाऱ्या काळात आपल्याला पुन्हा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला आंदोलन करावं लागणार आहे.
जय शिवराय. आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समितीच्या वतीने आज ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवतीर्थाजवळ आपण धरणे आंदोलनासाठी बसलो आहे, त्या प्रमुख मागणीसाठी या 2 ते 3 वर्षापूर्वीचा कालावधी देऊन सुद्धा शिवतीर्थाचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक वारशाचं सुशोभीकरण अजूनही लांबलेलं आहे, तर ते नक्कीच निंदनीय आहे. आणि या व्यासपीठावर मी अखिल भारतीय मराठा महासंघाचा उत्तर महाराष्ट्र विभागीय सरचिटणीस म्हणून या गोष्टीचा निषेध व्यक्त करतो. सोबतच महानगरपालिका मालेगाव आयुक्त आणि महानगरपालिकेला इशारा देऊ इच्छितो की 19 फेब्रुवारी आता लवकरच हा स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी जयंती साजरी होणार आहे आणि ते तरी देखील आम्ही वेळोवेळी मागणी केल्यानंतर देखील या शिवतीर्थाचं विकासाचं काम अजून देखील पूर्ण होत नसेल तर पुढील काळात भव्य असं भलं मोठं आंदोलन या ठिकाणी उभं राहणार आहे आणि तो रोष मालेगाव जनतेचा आणि सर्व तालुक्यातील शिवप्रेमींचा असल्याशिवाय राहणार नाही. ही नोंद शासनाने या ठिकाणी घ्यावी. आणि एवढं बोलून मी आम्ही मालेगावकर विधायक संघर्ष समिती असेल, त्यासोबत तालुक्यातील सर्व सामाजिक संघटना असतील, यांच्या वतीने या ठिकाणी या आंदोलनाला